अहमदनगर शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या बुऱ्हाणनगरच्या अंबिका देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हिचं माहेरघर असलेलं बुऱ्हाणनगर येथे नवरात्रोत्सवास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. बुऱ्हाणनगर येथे निसर्गाच्या सानिध्यात असलेलं अंबिका देवीचं मंदिर 1913 साली लहानू भिकू भगत यांनी स्वखर्चानं बांधलं. भगत यांचे नातू असलेले त्यांचे वंशज अर्जुन किसन भगत यांनी 5 वर्षांपूर्वी सभामंडप बांधून मंदिराची शोभा वाढवली आहे. या मंदिराचे पुजारी आणि व्यवस्थापक भगत कुटुंबीयच आहेत. दररोज शेकडो भाविक अंबिका मातेच्या दर्शनासाठी या ठिकाणी हजेरी लावत असतात आणि देवीची खणा नारळांना ओटी भरून भाविक नवस पूर्ण करतात.
आमचे देवीच्या सेवेमध्ये आमची 28वी पिढी चालू आहे सध्या. आम्ही दरवर्षी तुळजापूरला पलंग आणि पालखी घेऊन जात असतो आणि प्रत्यक्ष तुळजाभवानीची मूर्ती या पालखीमध्ये बसवली जाते आणि दसऱ्याचा सीमोल्लंघनाचा सोहळा तिथं पार पाडला जातो. ही परंपरा खूप जुनी, जवळजवळ 1000 वर्षापासूनची चालू आहे आणि आजही ही प्रथा इथं चालू आहे. ही जी देवी आहे ही तुळजाभवानी, ही फार नवसाला पावणारी देवी आहे. देवीचं या ठिकाणी वास्तव्य असल्यामुळं भाविकांची श्रद्धा आहे.
या नवरात्र उत्सवाला या ठिकाणी एक पहिल्या माळेपासून प्रारंभ झालेला आहे आणि बुऱ्हाणनगरची जागृत देवस्थान आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी मी दरवर्षी या ठिकाणी येत असतो. या ठिकाणी अतिशय उत्तम व्यवस्था आणि भाविकांमार्फत म्हणा आणि इथल्या व्यवस्थापकांमार्फत होत असतं. दरवर्षी मी या देवीचा मोठा भक्त असल्यामुळे दरवर्षी मी पायी या ठिकाणी नागरदेवळावरून इथं येत असतो, दर्शन घेत असतो आणि देवी सर्वांना चांगल्या प्रकारचं सुबुद्धी देव या ठिकाणी मी एवढीच प्रार्थना करतो.
C24 ताससाठी प्रतिनिधी सौरभ गायकवाड, अहमदनगर.